माननीय नगरसेविका सौ.आशाताई सुभाष मराठे यांनी महानगर गॅस लिमिटेड कार्यालयावर मोर्चाचा इशारा दिलाय. प्रभाग क्रमांक 152 मधील सुभाषनगर येथे इमारत क्रमांक 47 इमारतीचे डेव्हलपमेंटचे काम विघ्नहर्ता विकासकाने चालू केले आहे. त्यांच्या आवारात खड्डा घेण्याचे काम चालू असताना फॉकलँड ऑपरेटरकडून 51 आणि 52ला गॅस पुरवठा करणारी महानगर गॅस कंपनीची पाईपलाईन रविवारी सकाळी 9:30 वाजता तुटली. त्यावेळेपासून या दोन्ही इमारतीचा गॅस पुरवठा खंडित झाला. विकासकाने पाईपलाईन शिफ्ट करताना गॅस कंपनीला कळवले नाही आणि पालिंग करून घेतले. तुटलेली लाईन महानगर गॅसचे कामगार 3 दिवस झाले अजूनही त्यांना लाईन मिळत नाही. परिणामी थंडीच्या दिवसात रहिवाशांना गरम पाणी मिळत नाही. वयस्कर लोकांना वेळेवर चहा, नाश्ता, जेवण यांचे बेहाल झाले. ही गंभीर स्थिती असतानाही महानगर कंपनी काहीच पर्यायी मार्ग काढून गॅस पुरवठा पूर्ववत करण्याचे सोडून केवळ 4 कामगारवर सोडून हात झटकले आहेत. एकही जबाबदार अधिकारी साईटवर येत नाही, शिवाय फोनसुद्धा घेत नाही. त्यामुळे रहिवाशांचा अंत पाहणाऱ्या महानगर गॅस कंपनीवर धडक मोर्चा नेण्याचा इशारा भाजपा नगरसेविका सौ.आशाताई सुभाष मराठे यांनी दिलाय. दरम्यान लोकांचे हाल न बघवल्याने रहिवाशांसाठी चहा, नाश्ता, जेवण इत्यादींची व्यवस्था केली. रहिवासी मराठे मॅडम यांचे आभार मानत आहेत.
इथे रविवारपासून त्यांना इथे गॅसची पाईपलाईन तुटलेली आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांशी बोलले तर अधिकारी आता इथे पाहिलं तर हे सर्व इथे आलेले आहेत. 51 आणि 52 बिल्डिंगला, दोन्ही बिल्डिंगला एवढा त्रास आहे पाणी आणि गॅस. कारण आता एवढ्या दिवस पाण्याचं चालू होतं, आज पाण्याचे अधिकारी पण येणार आहेत पोखरे साहेब म्हणून. त्यांनी मला 2-3 दिवसापूर्वी फोन केला तर ते सांगितलं की त्यांचे वडील आजारी होते, पण त्यांनी काल स्वतःहून फोन केला आणि ते सांगितलं की मी पाण्यासाठी आज येतोय, आज 3:30 वाजता येणार. परंतु आता इथे सर्व लोक आहेत, इथे ज्येष्ठ नागरिक राहत आहेत, लहान मुलं शाळेंना जायचं आहे त्यांना, तर आता त्यांना गरम पाणी आंघोळीला सुद्धा नाही आहे आणि हे अत्यावश्यक योजना हे आहे तर कसं भेटणार?
पेशंट आहेत.
आपण म्हणतो 7/5/24, पण कसं 7 दिवसात त्यांना 24 तासाची सेवा द्यायची असते, पण सेवाच नाही आहे. आता विकासकाने पूर्ण त्यांना मदत करायचं ठरवलं आहे की ते विकासक पूर्णपणे येऊन गेले. त्यांनी सांगितलं की इथून खोदून वगैरे मी देतो, पण गॅसचे अधिकारी आता पण तो मी आले आणि तो निघून गेला. मी हॉस्पिटलला जाता जाता इथे आले, माझीही तब्येत ठीक नाही, मी फोनवर ह्यांचं बोलणं आहेत, मिस्टर आहेत, मुलगा काल सकाळपासून, मुलगा तर माझा सकाळपासून त्यांच्याबरोबर बोलतोय, रात्रीसुद्धा बोलणं झालं आहे, परंतु ती लोकं अधिकारी कामच करायला मागत नाही. आता शेवटी एकच पर्याय झाला, आम्ही दोन्ही बिल्डिंगचे लोकं जाऊन तिथे धरणे धरून बसू. जर आम्हाला आजच्या आज तुम्ही गॅसची लाईन नाही दिली जॉईन करून, कारण इथलची सर्व लोकं सांगतात की तिथे बिल्डिंग नंबर 47 त्या साईडला 48च्या इथे लाईन आहे, त्याच्यातून आम्हाला जॉईन करा तुमचं जर.
48.
आणि आत्ताच त्या ताईंनी सांगितलं की ते सांगत होते की तुम्ही बाहेर लावून घ्या आणि त्याला 13 दिवस जाणार आहे. जर 13 दिवस जायचं असेल तर आता ह्यांनी करायचं काय? जर ह्याच्यामधून त्यांनी लाईन जॉईन करून द्यावं आणि नंतर मग त्यांनी पुढचं काम करावं आणि मग 13 दिवसानंतर ती लाईन सुरू झाली तरी आम्हाला चालेल, परंतु आता यांनी इथून आम्हाला लाईन जॉईन करून यांच्या गॅस व्यवस्था त्या चालू करून दिली पाहिजे. एक मी महिला म्हणून मलासुद्धा माहिती आहे की घरामध्ये गॅस आणि पाणी नसेल तर काय अवस्था होते. आज एवढी लोक इथे ज्येष्ठ नागरिक राहत आहेत, हे आता सांगितलं त्यांना ब्रेन हॅमरचा त्रास आहे. आणखी मी पाहिलं की जे जे बेडवर आहेत त्या लोकांनी काय करायचं, आणि आज थंडीचे दिवस सुरू आहे, पाणी नाही आहे त्यांना आंघोळ करायला, हा गरम करणार कसं? प्रत्येकाच्या घरात गिझर आहेच असं नाही, गिझर आहे तर लाईट नाही आहे, लाईट आहे तर पाणी नाही आहे, पाणी आहे तर गॅस नाही आहे, हां करणार काय लोक? आणि आज खरं बाहेरून आम्ही जेवण मागून देऊ, नाश्ता देऊ त्यांना, पण किती वेळ देणार? आणि त्यांना ते पचायला पण पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांना पचन होत नाही. घरचं जेवण आणि बाहेरचं जेवण कंटिन्यू 3-4 दिवस असेल तर त्याच्यामध्ये किती फरक पडतो, मसाल्यांमध्ये फरक पडतो, ते आज होत नाही आहे त्यांना. हे उगाचच यांनी ना आता नाही तर आम्ही महानगर याच्या गॅसच्या अधिकाऱ्यांकडे जाऊ आणि तिथे हंगामा करू, मग जे होईल ते होईल, काही आम्ही बघणार नाही, मग काय करायचं आणि काय नाही ते.
रविवारपासून, रविवार साधारणतः सकाळी 9:30पासून बिल्डिंग नंबर 47मध्ये महानगर गॅसची लाईन रप्चर झालेली आहे. त्या 147मधूनच महानगर गॅसची लाईन पुढे 51 आणि 52 नंबर बिल्डिंगला, सुभाषनगरमधील 51 आणि 52 नंबर बिल्डिंगला जाते. परिस्थिती अशी आहे की ती जे लाईन रप्चर झाली ती अद्याप महानगर गॅसवाल्यांना मिळत नाही. गेले 3 दिवस लोक त्याच्या मागे लागलेले आहेत, महानगरवाल्यांच्या मागे गॅसवाल्यांच्या मागे लागलेत. बिल्डरने मात्र पूर्ण कॉपरेशन करायचं त्या ठिकाणी ठरवलेलं आणि करतायत, परंतु महानगरचे अधिकारी इतके बेमुरवतपणे टाळाटाळ करतायत. रहिवासी अक्षरशः 3 दिवस उपाशी आहेत, लहान मुलं आहेत त्यांची, थंडीचे दिवस आहेत, वयस्कर मंडळी आहेत आणि त्यांना बाहेरचं जेवण आणून त्यांना भरवतायत, अशी परिस्थिती आहे. आणि महानगर गॅसवाले कुठल्याही प्रकारचा त्यांना ह्या ठिकाणी कुठलाही धोका वाटत नाही, लोकांच्या जीवनमरणाशी त्यांना काही देणं घेणं नाही. अशा प्रकारची बेरड वृत्ती ह्या महानगर गॅसवाल्यांची आहे. आम्ही निश्चितपणे रहिवाशांच्या वतीने आजसुद्धा त्यांचा सैफ सय्यद म्हणून कोणतरी डेप्युटी आहे, त्यांना अनेक वेळा फोन केले, मराठी मॅडमने त्यांना फोन केला, आमच्या रहिवाशांचे फोन कोणाचे घेत नाहीत. आणि त्या ठिकाणी साई नावाचा त्यांचा एक साईड सुपरवायझर आहे, त्याला एकाला इकडे बसवलेलं आहे आणि तो पाऱ्याने ते खड्डा खोदायचं काम चालू केलं आहे. खरं म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजी आहे, या ठिकाणी ब्रेकर आहेत, या ठिकाणी फॉकलंड वगैरे आहेत, JCB आहेत, त्या साह्याने ताबडतोब त्यांनी एक्सकवेशन करून त्या लाईन फाइंड आउट करायला पाहिजे होतं आणि गॅस लाईन पूर्ववत करायला पाहिजे होती, ती झाली नाही. तर आम्ही त्यांना सांगितले की पर्याय व्यवस्था करा, बायपास करा लाईन आणि ते डायरेक्ट तिकडे कनेक्ट करा. कुठल्याही प्रकारचं ते इनिशिएटिव्ह घेऊन काम करायला तयार नाही. लोकांना मात्र वेठीस धरलेलं आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं आहे महानगर गॅसवर तातडीने आम्ही 51 आणि 52च्या रहिवाशांच्या सह धरणे आंदोलन करणार आहोत.
रविवारपासून आहे ना त्या गॅसची पाईपलाईन बंद आहे. एवढे प्रॉब्लेम होतात तर गॅसवाले सरळ उत्तर देत नाहीत. आम्ही आलो तर बिल्डरची माणसं नीट उत्तर देत नाही. करायचं काय सांगा, काय करायचं सांगा. आणि इथे येऊन लहान लहान मुलं घरात आहेत, त्यांना आंघोळीला, पाण्याला, प्यायला गरम पाणी नाही, काय नाही. जेवण कुठून आणणार? बाहेरचं रोज रोज परवडत नाही ना. हॉटेलचं आणलं तर तेही पटत नाही, अण्णा पचत नाही आणि काय नाही. काय करायचं तुम्ही उत्तर द्या. मिळाली आम्हाला ते आशा मराठ्यांची मदत मिळाली, त्यांच्या मिस्टरांनी पण मदत केली आम्हाला. सकाळपासून ते, कालपासून ते मदत करतायत. बरं नाही तरी ते मदत करतात. सकाळपासून नाश्ता, जेवण सगळं त्यांनी प्रोव्हाइड केलं. किती करणार ते तरी?
हेच की आम्हाला रविवारपासून लाईट नाही. आम्हाला पहिले कन्फर्मच सांगितलंच नाही की आम्हाला हे येणार आहे की नाही, गॅस बंद होणार आहे, ते पहिले सांगितलंच नाही. त्याच्यानंतर हे अचानक बंद केले. तो महानगर तो बोलतो करतो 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 आणि आता हे लोक आले तर तो निघून गेलाय. बिल्डरची लोक पण इथे कोणीच नाही आहे.
आमच्या रविवारपासून आम्हाला गॅस, महानगर गॅस नाही आहे आणि त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून अधिकाऱ्यांनी फोन आमचा उचलत नाही आहे. त्यांनी माणूस पाठवला आहे, पण आमचं आता आशाताई मॅडम आमच्या आल्या होत्या इथे, त्यांना बघून तो पळून गेला. 10 मिनटात येतो म्हणून आज तासभर झाला, अजून आलेला नाही तो. लहान लहान मुलं आहेत घरी, त्यांना आंघोळीला पाणी, जेवणाचं आणि बाहेरचं जेवण आम्ही किती आणायचं आणि किती नाश्ता खायचा ते पचतही नाही लोकांना. सिनियर सिटीजन आहेत, त्यांना ते पचत नाही आहे. आता आम्ही ह्या महानगर गॅसबद्दल काय सांगायचं आणि काय अधिकाऱ्यांना बोलायचं?
महानगर गॅस ही अत्यावश्यक सेवेमध्ये गणले जाते, पण अत्यावश्यक सेवा इथे काय वाटतच नाही आहे आम्हाला. 3 दिवसापासून मुलं बाळं सगळी उपाशी आहेत आणि इथे ज्या इमारतीमध्ये महानगर गॅसचं कनेक्शन ब्रेकेज झालेलं आहे तिकडे सर्व सर्वसामान्य पेन्शनर आणि रिटायर लोकं राहतात, तिथे काही पेशंट आहेत तिथे. मी स्वतः ब्रेन हेमरेजचे पेशंट आहे, मला पण वेळेवर जेवण मिळत नाही आहे गॅस नसल्यामुळे. बाहेरचं मला अन्न पाणी पचन होत नाही आहे. सय्यद म्हणून त्यांच्याकडून अधिकारी आहेत, त्यांना फोन करतो आम्ही, ते उचलत नाही आहे. कॉल सेंटरला फोन केला, कॉल सेंटरवाले फोन उचलत नाही आहे. एमर्जन्सीला फोन केला, एमर्जन्सीवाले सुद्धा फोन उचलत नाही आहे. तर आमची लवकरात लवकर काहीतरी सोय झाली पाहिजे. आता हे दोन आमच्याकडे आहे अतिथी महारथी आशा मराठे, सुभाष मराठे यांचं आम्हाला सहकार्य लाभतं आहे, त्याच्यात आम्ही मान्य करून घेतो. पण त्यांनी किती सहकार्य करावं, त्याला पण काहीतरी मर्यादा आहे ना. मग तुम्ही अत्यावश्यक सेवा कशामध्ये गणना, कशात तुमची गणना करायची अत्यावश्यक सेवेची, याचं उत्तर द्यावं तुम्ही लोकांनी. आणि ऑफिसर फोन का उचलत नाही आहेत? त्यांचा माणूस इथे महानगराचा आता इथे उपस्थित होता, त्यांनी मॅडमला पाहिलं आणि तो सरळ बाईक काढून निघून गेला. म्हणजे त्यांच्यामध्ये एवढीसुद्धा माणुसकी राहिलेली नाही आहे की माणसं मोठी मोठी आलेली आहे तिकडे की आपण त्यांच्याशी बोलणी करावी, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं, ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही आहे, ते सरळ निघून गेलेले आहेत.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।